ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पाणी प्रश्नासंदर्भात 8 जानेवारीला धरणे आंदोलन, नगरसेवक विलास गाडीवड्डर यांची माध्यमांना माहिती. निपाणीचा पाणी प्रश्न सुटलेला नाही. या संदर्भात 5 तारखेपर्यंत सर्वांना बोलावून बैठक घ्यावी. यामध्ये सर्व नगरसेवक व नागरिकांनी सहभाग घ्यावा. 5 तारखेपर्यंत बैठक न घेतल्यास येणाऱ्या 8 तारखेला निपाणी नगरपालिकेच्या समोर पाणी प्रश्न संदर्भात आंदोलन करणार असल्याचा इशारा विलास गाडीवड्डर यांनी दिला. संदर्भात पालिका आयुक्तांना नगरसेवकांनी निवेदन दिलेलं आहे.
निपाणी नगरपालिकेमध्ये पाणी प्रश्न संदर्भात प्राथमिक चर्चा 18 तारखेला घेण्यात आली होती. जैन इरिगेशन आणि KIDFC या दोन्ही अधिकाऱ्यांना बोलावण्यात आलेलं होतं. निपाणीला पाणी पुरवठा करण्यासाठी आपण कुठे कमी पडत आहोत, 4 दिवसापासून एकदा पाणी का देण्यात येतं याविषयी चर्चा करण्यात आली. पाण्याची कमतरता कुठे आहे या संदर्भात अधिकारी आणि नगरसेवकांची सूचना आणि कमतरता यावर मार्ग काढण्यासाठी आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात आली होती. पण अद्याप देखील निपाणीचा पाणी प्रश्न सुटलेला नाही. नागरिकांना वेळेत पाणी दिलं जात नाही. जैन इरिगेशनचे कर्मचारी पाणी देण्यास अकार्यक्षम ठरलेले आहेत. 5 तारखेपर्यंत सर्वांना बोलावून बैठक घ्यावी, यामध्ये सर्व नगरसेवक व नागरिकांनी सहभाग घ्यावा. 5 तारखेपर्यंत बैठक न घेतल्यास येणाऱ्या 8 तारखेला निपाणी नगरपालिकेच्या समोर पाणी प्रश्न संदर्भात आंदोलन करणार असल्याचा इशारा विलास गाडीवड्डर यांनी दिला आहे. संदर्भात पालिका आयुक्तांना नगरसेवकांनी निवेदन देण्यात आलेलं आहे.
नगरसेवकांनी निपाणी नगरीच्या पाण्याचा प्रश्न घेऊन आयुक्तांच्याकडे आलेलं होतं. त्यावेळेला प्राथमिक चर्चेमध्ये म्हणजे जैन इरिगेशन आणि KIDFC या दोन्ही डिपार्टमेंटच्या लोकांना या ठिकाणी बोलवण्यात आलेलं होतं. आणि त्यावेळेला आम्ही निपाणीला पाणी पुरवठा करण्यासाठी कमी का पडालेलो आहे, आमच्याकडे पाणी आहे, 30 दिवस पुरले तर पाणी आम्ही देतोय, तरी पण आम्ही पाणी 4 दिवसातून एकदा का, असं त्यावेळेला चर्चा झाली. आणि ह्याच्यावर मार्ग काढण्यासाठी काही आमच्या सूचना, काही त्यांच्या अडचणी अशा एकत्रित करून त्याच्यावर मार्ग काढण्यासाठी आज या ठिकाणी बैठक आयुक्तांच्या म्हणजे प्रशासक म्हणून आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली आज या ठिकाणी बैठक घेऊन त्याच्यावर मार्ग काढायचा होता. पण जैन इरिगेशनच्या उद्धटपणानं आणि KIDFCच्या उद्धटपणाने आम्हाला आजच्या बैठकीचे लेखी सूचना नाही म्हटले तर या ठिकाणी आम्ही आणि आयुक्त आणि तुम्ही सगळे होता, सगळ्यांच्या समेवतच ते ठरलेलं होतं की तुमच्या तुमच्या डिपार्टमेंटच्या हायर ऑफिसरांना कळवा आणि सगळ्यांना घेऊन या आणि याच्यावर मार्ग काढूया. तर त्यांनी आज या ठिकाणी हजर राहिलं नाही, याच्यावरून असं यामध्ये निदर्शनास येतंय की ही लोक निपाणीला पाणी देण्यासाठी अकार्यक्षम आहेत आणि ह्यांना याच्यामधलं कुठल्याही प्रकारचं गांभीर्य नाही. आपलं काम करायचं रेग्युलर काय असेल ते पैसे गोळा करायचं आणि आपल्या गावाला सुटायचं, एवढंच ह्यांना माहीत आहे. आणि आम्ही आत्ता आयुक्तांना आजच्या बैठकीमध्ये आता पत्र द्यायला लागलो की 5 तारखेच्या आत त्या सगळ्या लोकांना एकत्रित करून नगरपालिकेत बैठक बोलवून निपाणीच्या पाणी प्रश्नावर समर्थपणे म्हणजे पाणी लोकांना पुरवण्याबाबतीत आपण काम केलं पाहिजे. जर हे 5 तारखेपर्यंत झालं नाही तर 6-7 सुट्ट्या आहेत, 8 तारखेपासून निपाणी नगरपालिकेच्या दारामध्ये आम्ही पाणी प्रश्नावर निपाणीकरांना पाणी सुरळीत दिलं पाहिजे या प्रश्नावर आम्ही सगळे नगरसेवक नगरपालिकेच्या दारात धरणे सत्याग्रह सुरू करणार आहोत. त्यामुळे लोकांनी देखील त्यामध्ये सहभागी व्हावे, कारण आज जर पाण्याचं नियोजन हे केलं नाही तर येणारा काळ आम्हाला निपाणीकरांना पाणी प्रश्न अतिशय गंभीरपणानं भेडसावणार आहे. त्यासाठी नियोजन करण्यासाठी अधिकारी कमी पडत आहेत. जिल्हाधिकाऱ्यांना देखील आम्ही हेच पत्र देणार आहोत. जिल्हाधिकाऱ्यांनी प्रशासक म्हणून वेळेत ह्यामध्ये लक्ष घालून निपाणीकरांचा पाणी प्रश्न निकालात काढला नाही तर आम्ही मगाशी सांगितल्याप्रमाणे 8 तारखेपासून निपाणी नगरपालिकेच्या दारामध्ये पिण्याच्या पाणी प्रश्नावर गंभीर स्वरूपात आणि त्यावेळेला काही जर बरं वाईट निपाणीमध्ये पाणी प्रश्नावर घडलं तर त्याला सर्वश्री अधिकारी जबाबदारी राहतील.
यावेळी नगरसेवक विलास गाडीवड्डर, बाळासाहेब देसाई सरकार, डॉक्टर जसराज गिरे, शौकत मणेर, अनिता पठाडे, उपासना गारवे, शेरू बडेखेर, अनिस मुल्ला, दीपक सावंत, सुनील शेरार, दिलीप पठाडे यांच्यासह पाणीपुरवठा कर्मचारी उपस्थित होते.
ಆ ಸಮಸ್ಯೆಗಳ ಬಗ್ಗೆ ನಾವು ಕೇಳ್ಕೊಂಡಿದ್ವಿ. ಈಗ ಮತ್ತೆ ನಾವು ಇವತ್ತನೇ ತಾರೀಕು ಎಷ್ಟನೇ ತಾರೀಕು ಬಂದಿದ್ವಿ, ನಿಮ್ಗೆ ಬಾ ಅಂತಲೂ ಹೇಳಿದ್ರು.
ಇಲ್ಲ, ಯಾಕೆ ಇವತ್ತು ಡೇಟ್ ಯಾಕೆ ಕೊಟ್ಟಿವಿ ಅಂತಂದ್ರೆ ನಾನು ನಡುವೆ ಹೇಳ್ತೇನೆ.
ಬಂದು ನಮ್ಗೆ
ಆ ದಿವಸ ಇಲ್ಲ, ಮಾಹಿತಿ ಇಲ್ಲದ ಬಂದಿದ್ರು ಅವರು, ಪೂರ್ವಕವಾಗಿ ಮಾಹಿತಿ ಇರಲಾರದ ಹಾಜರಾಗಿದ್ರು.
ಏನು ಇಂಪ್ರೂವ್ಮೆಂಟ್ ಆಯಿತು ಅನ್ನೋದ್ರ ಬಗ್ಗೆ ನಾವು ಮಾಹಿತಿ ಕೇಳಿದ್ವಿ. ಪೂರಕ ಮಾಹಿತಿ.
ಅದಕ್ಕೆ ಪೂರ್ಣ ಮಾಹಿತಿ ಸಮೇತ ಇವತ್ತು ಮೀಟಿಂಗ್ ಕರಿಬೇಕಂತ ಪೌರಾಯುಕ್ತರ ಸಮೇತ ಎಲ್ಲ ಸದಸ್ಯರ ಚರ್ಚೆ ಆಗಿತ್ತು. ಆದರೆ ಇವತ್ತು ನಗರಸಭೆ ಸದಸ್ಯರು ಮತ್ತು ಆಯುಕ್ತರು ಹಾಜರಾದ್ರು ಕೂಡ ಜೈನ ಮತ್ತು QIDFCದವರು ಯಾರು ಇಲ್ಲಿ ಈ ಸಭೆಗೆ ಅಥವಾ ಈ ಮೀಟಿಂಗ್ ಹೊಂದಿಸ್ಲಿಲ್ಲ, ಹಾಜರಾಗಲಿಲ್ಲ. ಅದರಿಂದ ಅವ್ರಿಗೆ ನೀರಿನ ಬಗ್ಗೆ ಯಾವುದೂ ಚಿಂತೆ ಇದ್ದಿದ್ದ ಬಗ್ಗೆ ಕಂಡು ಬರುವುದಿಲ್ಲ. ಅದಕ್ಕಾಗಿ ಇವರಿಂದ ನಮ್ಮ ನಿಪ್ಪಾಣಿಗರಿಗೆ ನೀರಿನ ಸಮಸ್ಯೆ, ನೀರಿನ ಕೊರತೆ, ನೀರು ಇದ್ರೂ ಕೂಡ ನಾವು ನೀರು ಕೊಡಾಕ ಸಮರ್ಪಕವಾಗಿ ಇಲ್ಲ. ಅದಕ್ಕಾಗಿ ಇವ್ರ ಮ್ಯಾಗ ಶಿಸ್ತು ನೀವು ಕ್ರಮ ತಗೊಳ್ಬೇಕು. ಮುಂದೆ 6ನೇ ತಾರೀಕಿವರೆಗೆ, 5ನೇ ತಾರೀಕಿವರೆಗೆ ಇದರ ಮ್ಯಾಗ ಸೂಕ್ಷ್ಮವಾಗಿ ಚರ್ಚಾ ಮಾಡಾಕ ಮೀಟಿಂಗ್ ಕಾಲ್ ಮಾಡಬೇಕು. ಇಲ್ಲದಲ್ಲಿ 8ನೇ ತಾರೀಕಿಂದ ನಾವು ನಗರಸಭೆ ಮುಂದೆ ಧರಣಿ ಸತ್ಯಾಗ್ರಹ ಮಾಡ್ತೇವಂತ ಒಂದು ಕಾಪಿ DCಗೆ, ಒಂದು ಕಾಪಿ ಆಯುಕ್ತರಿಗೆ.
MAHANKARYA NEWSसाठी गौतम जाधव, निपाणी.